मित्र, गुड मॉर्निंग. सकाळचा तुम्हाला या पा आपल्या लहान लहान चिमुकले कसे खेळू राहिले, आपले कुत्र्याचे पिल्ले तुम्हाला दाखवतो बा. या बा, आता हे आपली दोस्ती झाली बरं का यासोबत. या बाय छकुले, ही छकुली बरं का आपली. छकुले, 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 छकुले. या बा, या बा, या बा मित्र, कशी खेळते. आयलं का छकुली आपली. आणि छकुलीची माया, छकुलीच्या मायाला वाटलं तसं काय मी काय तिला काय धरून गिरून नेतो काय कोण, कारण एक पिल्लू चोरीला गेलं ना मित्र आपलं इथलं, तर तिला धाकच पडतं. कोण खेळायला जवळ आलं की ती काय करते माहिती का, लगेच जवळ येऊन थांबती, ध्यान ठेवते. हा म्हणते खेळा म्हणते तुम्ही माय पिल्ल्या संग, पण पण चोरून नका घेऊन जाऊ. ते ते काळी आली पा छकुली, ही काळी बरं का मित्र. आता याचे नाव टाकले म्या, हिचं नाव छकुली ठेवलं, तिचं नाव काळी ठेवलं. हा, आणि त्याची मा चंपा, चंपा चंपा चमेली. आ या बाई कसं चकाळलं बाई. आ आ आ आ डिडिंग डिडिंग डिडिंग. आ याला काय खेळायला आवडतं, मी याला गुदगुल्या करतो. वा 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 वा. <laughs> सकाळी सकाळी अरे बापरे, गेले चकाते गडे. <laughs> चल मेरे शेर, चल मेरे शेर. अरे वा, अरे वा. अरे बा कसं खेळतोय. उचलून घ्यायचे प्रयत्न करू का मी? पाहू हा, काय करतं, घाबरता का कसा. मी आपण सेल्फी मध्ये एखादा फोटो काढतो त्याचा. अरे अरे कवर खेळतो, गुदगुल्या करू का, गुदगुल्या करू. ते काळाले चाप रे बरं का, ते जवळ येतच नाही बरं का. चाल चाल रे, तू उचल, तू हे कर. त्या या बाई, मी उचलाचा प्रयत्न करू राहिले, अभि कशी माझ्या जवळ येऊ राहिली. याला काय वाटलं तसं मी चोरून घेऊन चाललो काय करणार ना. पण मी अरे माझ्या चपलाला अरे कसं चाकळून गेले. उठ रे, उठ रे इकडे, चल चल, हे कर तू. चाल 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 चाल. ए छकुले, छकुले आली, आली छकुले आली, छकुली आली, छकुली आली. छकुलीला एक मिनिट हा, सेल्फी मध्ये पाहू आपण काय करत्या, आरडते का काय. बाबा उचललं बा मी गेला. दिसतो तुम्हाला मा का खाते आहे का? असं दाखवतो तुम्हाला. छकुलीला उचललेलं या ठिकाणी दिसतं का छकुली आपली? काय किती आबाद आपल्या काकामध्ये छकुले. काय गजरान छकुली आहे का? चकुली चकुली चकुली. आता ठेवतो तिची मम्मी तर जो खालीवर व्हायला लागला. दमा दमा <laughs> पळाली छकुली. त्याला कळून चुकलं की मी त्याला धोकादायक नाहीये, मी ओळखीचा. ए काळे, तू इकडे. काळे काळे, ए काळे बेंडरे. आता दोन्ही बी कुत्र्याच राहिला बरं का मित्र. कुत्रे कुत्रे नेले चोरून. आणि त्याची माया ना बहुतेक आहे ना त्याला खोप्यामध्ये गुफामध्ये चालल्या जा म्हणते बा. गुफा दाखवू राहिले हा त्याला, गुफेत खेळा म्हणते. नाही काय करत. चंपा चंपा, ते तुझ्या बाळ आहे त्याला तसं नको करू चंपा, ते लाड घालू राहिले तुला. अरे नबी दूध पिऊ पिऊ येडं करून टाकले तिला चंपाला, जरसं हे करू देत नाही. अहो आहे ना, आहे ना, इथंच आहे ना. एक मिनिट थांबा. हे जरा आमचे लहान लहान लेकराचे तसे शूटिंग चालू होते. चंपा चमेलीचे लेकर आहे आपले, छकुली आणि काळी, ती काळी भेंडी. त्या पा, त्या बघा.
ती गेली तुमची आता चोरीला. हा, ती आता चोट्ट्यानं चोरून घेऊन गेले. हाव, आता या बाई इथे माग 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 या आलं बा. अरे लय भारी होत हो ते. मित्र, कसे वाटले मग आपल्या चंपा चमेलीचे तुम्हाला हे दोन, काय म्हणतात, आता शेर तर गेले, आता शेरण्याच राहिले. आता या दोन्ही कुत्र्याचे आता यायला त्याचं पालन पोषण करून मोठं करणं आपल्याला. जे होईन ते होईन. एवढ्या जागेमध्ये आपल्या टपरीला सुरक्षा कवच आहे की नाही? एवढ्या जागेत असे लोक टरकलेच पाहिजे. ओके, जय हिंद, मग जय महाराष्ट्र आणि गुड मॉर्निंग तुम्हाला सगळ्यांना परत एकदा.